ही सगळी दिव्य ओची राखलेली माणसं होती या सर्वांच्या प्रती सद्भावना प्रसन्नता व्यक्त करतो आणि युती आघाडी या राजकारणातल्या या दोन्ही गोष्टी तुम्ही जे आता समजून घेत या क्षण आहे काही गॅरंटी कुणाची नाही याचा आत्ताच कसून लिवायचा आत्ताच वाटून घ्यायचा दोन असं माझा मुळे आजचा दिसतो मला असं आज म्हणायचं काय कधी जाहीर तुम्ही म्हणायचं की सरकार आमचं आहे खासदार आमचा आहे आम्ही एकजोट म्हटलं पाहिजे ना हे माईक पर्यंत तीन महिन्यात मारी बस पाहिजे तीन महिन्यात मारी बस पाहिजे आज तुम्ही मत करा तुम्ही म्हणणे जास्त काय भेटत नाही मी वास्तविक होतो माईक तुम्ही चालवण्या मी ऐकलं या कारणे माझ्या मला अजून वाजव असं आहे आपण सगळे हे आहोत मी या तालुक्यामध्ये काम करत असताना जिल्ह्यात काम केलं राज्यात काम केलं सोने सारखे मासे आपण जुन्न आपल्या गावाला तोंड नाही आपण आपल्या आणि या निवडणूक यायच्या निवडणुकीत असतील पण संबंध राजकीय राजकारणासाठी संबंध कोणी कोणाची वाईट करायचे नाही हा आखाडा सांभाळला पाहिजे राजकीय आखाडा हा खूप हुशारीचा आखाडा आहे सर्वांनी संबंध चांगले जोपासले पाहिजे तुम्ही योग्य आहे आदरणीय निवडणुकीची आणि दहा लाख रुपये केले सात लाख रुपये तुमचं काय होते माझा तीन महिन्यामध्ये काय काय ते माझा आणि ते नाही झालं तर तुम्हाला शब्द या प्रत्याच्या शिवभूमीच्या आमदाराचा कलाश करतो यांच्या नावाने जगन सुरवणे आकडे मानले मी माझं नाव सुद्धा लावलंय नाही धाबरशेठ त्राफे यांचं नाव लावलंय आमची भाऊ नाय आपले गाव नाही माझ्या मामाचं नाव आहे आपले नाव म्हणजे मी घोड्याचा आमदार आहे म्हणजे घोडे तुम्ही घोडे लावते घोड्यास आहे आम्ही घोडे नाव मामा घोडे त्यामुळे आम्ही आहोत आपल्या सगळ्या बरोबर या राजकीय व्यवस्थेमध्ये आम्ही काही जरी असतो तर शेवटी आपल्या सगळ्या बरोबर आपण कोणी याचं पुढचं वातावरण अतिशय चांगलं निर्मळ ठेवा ज्याला योग्य वाटते तिथं तुम्ही पाठीमाग उभेला परत परंतु तालुक्याला तुम्ही तालुक्याची अस्मिता घेऊन पुढे चाला अधिक काही ना बोलता माझ्या बरोबर आदरणीय प्रवीणजी आले वैभव आलाय नितीन आले आमचे सरपंच जे आहेत ते आलेले आहेत अशोकराव मोडे आलेले आहेत आदरणीय सुरेश भाऊ आहेत जेवणाची आहेत आपल्याला अतिशय प्रामाणिक आतमान शाल आहे हा मर्दानी खेळ आहे जसा बैलगाडा आहे तशी थप्पाडी आहे तशीच कुस्ती देखील आहे माझे वडील नामांकित पैलवान होते मला खूप असल्याप्रमाणे आहे आपण हे पैलवान घडवा आणि राष्ट्रीय पातळीवर आपल्या सर्वांची दाखल उभी करूया अधिक काही ना बोलता महायुती महाविकास आघाडी বিশেষ মানে ভারতের সব পক্ষে পান শুনে